ए काळू, काळू, पाऊस पडला हो. हट म्हणतो, हट. काळू, ते बघ बाबा आले. काळू, काय हो बाबा, कसे आहात? काळू काय बोलत नाही आज. हा, परतू आली काय शाळेतून? नाही आली.
काळूला टेढेमेढे आवडलं.
ह्यांना घाबरतो काय तो? अच्छा, हे खाली असले की तो तिकडे जाऊन बसतो.
काळूला टेढेमेढे आवडलं.
टेढेमेढे आवडले. काळू काय खातो? ए काळू, काय खातो तू?
खातो.
काळू, फिरायला जाऊया. हा ओरिजिनल आवाज आहे तुझा काळू. ए काळू, काय सांगतो? परतू कुठे गेली काळू? खा, खाऊ खा. खा, खाऊ खा.
असं काय?
काळू काय खातो? टेढेमेढे खातोय काय रे?
टेढेमेढे आवडतं.
खातो तू? चिप्स खातो? बिंगो टेढेमेढे खातोस? काळूला टेढेमेढे आवडतात. हे गेले, कॅच पकड. ए काळू, कॅच कॅच कॅच. चल पाडवली, चल. बिंगो टेढेमेढे खातो? ए काळू, पकड, कॅच पकड, कॅच कॅच. चल पाडवतो कॅच. चल चल चल, आता पकड, चल. कॅच कॅच कॅच. अरे पकडली. काळू, मी बसते इथे. चल, तू काय बोलत नाहीस. ये, आपण दोघं बसूया, ये. काळू, ए काळू, काय करतोस बेसिनवर बसून? काळू, काय करतो बेसिनवर बसून? ए काळू, हे बघ मी बसली इकडे. हा काळू, ये ये बसूया. परतू कुठे काळू? ए काळू, काकू कुठे? काकू घरी गेले.
काका कुठे गेले?
ए काळू, काकू कुठे?
काळूदार, हे घे टेडे बेडे.
<laughs> चावतोय, चोच मारतो काय रे काळू? हे बघ म्हणतोय, हे बघ.
काय? हे बघ काय, धर हे घे.
हे बघ.
हा खा ना मग. हे बघ, हे बघ, इथे ठेवलंस. हे काय डबा आहे का? हे बघ, हा हे घे, हे घे, घे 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 घे.
काळू, कॅच पकड आता, चल कॅच. काळू, कॅच.
काळू कॅच.
हे बघ म्हणतोय.
पकडणार ना, धर.
हे बघ म्हणतोय, हे बघ. काळू, कॅच पकड, चल आता कॅच पकड. चलो अभी अपना आईपीएल का स्किल्स दिखाओ. कॅच कॅच, चल सोडली कॅच काळू, चल. अरे पकडली, अरे पकड, चल सोडली, चल आउट आता, आउट. अरे पकडली. हे बघ म्हणतोय, हे बघ.
हे बघ.
काय बघू?
काय बघू?
काय सांगतोस?
काय सांगतो बोल.
काय खातोस? काय म्हणतोस? ए काळू, काळू खोकला झाला. ए काळू,
काळू बिस्किट खाणार? काळू,
काळू.
काळू वेफर्स खाणार?
नाही खात तो काय? काळू जेवला भरपूर आज.
काळूचं पोट भरलंय.
काळू, काय जेवलास तू? ए काळू, काय जेवलास? काळू, काय जेवला सांग तरी. एकटा एकटा जेवला ना, मला नाही बोलवलंस. ए काळू, काकू कुठे? परतू आली शाळेतून? काळू, ए काळू, चल मी घरी जाते. हा ए काळू,
मी इथे बसते आता, थांब, तू बोलत नाही ना.
ते बघ, ते बघ तुझ्या जागेवर बसले हा आता.
इथे बसले मी बघ.
ते बघ, ते बघ तुझ्या जागेवर बसले.
काळू, मी तुझ्या जागेवर बसली आता.
ते बघ मम्मी तुझ्या जागेवर बसली.
हे बघ, बॅग पण ठेवते, थांब. हे बघ, हे बघ, सगळे आले तुझ्या जागेवर.
ते बघ सगळे तुझ्या जागेवर बसले. ते बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ काळू.
आता येणार तो गपचूप बघ.
ए काळू, मी जागेवर बसले तुझ्या. काळू.
काय सांगतो? ए काळू.
ते लाळ गाळतात ते बघ.
त्यांना पण समजलंय ना आता काळूसाठी नवीन नवीन खाऊ आणतात, म्हणून ते इकडेच असतात काळूच्या भोवती भोवती ना रे काळू. तुझे फ्रेंड्स आहेत का रे काळू?
तीन तीन फ्रेंड्स आहेत.
किती फ्रेंड्स आहे बघ, चार चार फ्रेंड्स आहे बघ, 1 2 3 हा 4. काय रे काळू?
चार जण आले.
हो, तुझे फ्रेंड्स आहेत ना?
काळू हे बघ, मी इथे बसली हा. हे बघ, तुझ्या जागेवर बसली मी बघ.
काय बघू
काळू, हे बघ मी इथे बसली.
आता बघ, गपचूप येणार तो बघ आता उठवायला. आता बघ कसं येणार. आता बघ तो बघ, जागेवरती कोणाला बसूच नाही देत तो. माझी जागा म्हणतो ना रे काळू.
तुझी जागा आहे.
आता बघ मी बसते थांब.
तिकीट पाहिजे तुला? येऊ येऊ करतो तो बघ त्या याला, कुत्र्याला. येऊ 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 येऊ.
ही कोणती नवीन भाषा काळू? यो यो म्हणजे काय काळू? ए काळू, यो यो म्हणतोय.
तू बोलावतोयस ना?
यो यो काय? यो यो हनी सिंग. <laughs> यो यो. काळू चाय पितोस? ये काळू, काळू परतू कुठे काळू? बाबा कुठे गेले? बाबा बाजारात गेले. बाबा कुठे चालला तू?
काळू कुठे निघाला?
काळू चालला फिरायला. ए काळू, कुठे फिरतोस?
तुझं नाव काय? काळू ना? मग तू सांगणार कधी?
काळू, घर बांधतोयस? तिकडे तो जातच नाही. लोकांना.
ए काळू, काळू, पाऊस पडला हो. हट म्हणतो, हट.